नमस्कार, मी डॉक्टर निलेश. आज एक इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. केस आहे डायबिटीज बद्दलची. केस आहे अंबरनाथवरून. अंबरनाथवरून डॉक्टर दीपाली अमीन मॅडमनी मिस्टर धनंजय सरांना ट्रीट केलं होतं. डायबिटीज आणि ब्लड प्रेशर असे दोन्ही आजार होते. या दोन्ही आजारांचं एकत्रित शरीरावरती दुष्परिणाम होत होते आणि जसं सरांनी Madhavbaugमध्ये आला, डायबिटीजची Treatment घेतली, त्यात फायदा त्यांना असं झाला की डायबिटीज मधनं ते रिव्हर्स झाले. GTT test त्यांची निगेटिव्ह आली, त्याचबरोबर वाढलेलं वजन त्यांचं कंट्रोलमध्ये आलं आणि ब्लड प्रेशरसाठी जी वेगवेगळी औषधं घ्यायला लागत होती त्यांचे डोसेस सुद्धा कमी झाले. एवढंच नाही तर बऱ्याचदा डायबिटीज असल्यामुळे आपण ज्यावेळी बाहेर ट्रॅव्हलिंग करतो तेव्हा खाण्याचे बरेच प्रश्न पडत असतात, परंतु सरांनी Treatment घेतल्यानंतर ज्यावेळेस ते आउट ऑफ लोकॅलिटी म्हणजे त्यांच्या नेटिव्ह प्लेसवरती जेव्हा गेले आणि तिथलं लोकल फूड खाल्लं तरीही त्यांची रक्तातली साखर ही नॉर्मलला राहिली. ही खरंच खूप मोठी अचिव्हमेंट होती. बघूया केस काय आहे. सो धनंजय सर ज्या दिवशी Madhavbaugमध्ये आले त्यांना बेसिक कंप्लेंट्स होत्या, वजन वाढलंय, 6 महिन्यापूर्वी त्यांना पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेला होता, त्याचबरोबर ब्लड प्रेशरचा त्रास देखील होता त्यांना. आणि ह्या सगळ्या गोष्टींबरोबर त्यांचे पॅरामीटर्स काही अशा पद्धतीचे होते. वजन 83.7 होतं, ब्लड प्रेशर 168/98 होतं, फास्टिंग आणि पोस्ट प्रांडियल sugar नॉर्मल पेक्षा जास्त होतं, HbA1c 7.6 होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी कंट्रोलला आणण्यासाठी त्यांना वेगवेगळी ॲलोपॅथीची औषध घ्यावी लागत होती वेगवेगळ्या डोसेसमध्ये. परंतु जसे सर Madhavbaugमध्ये आले, दीपाली मॅडमनी त्यांना Panchakarmaच्या Treatment, त्याचबरोबर डाएट बॉक्स, प्रमेय नावाचा डाएट बॉक्सचं गायडन्स केलं, स्वतःचं पॅरामीटर्स म्हणजे ब्लड प्रेशर असेल, sugar असेल, वजन असेल, ह्या गोष्टी कशा मॉनिटर करायच्या, कधी कधी मॉनिटर करायचं याचं गायडन्स आणि ॲलोपॅथीची औषधे कशी टप्प्याटप्प्याने आपल्याला कमी करता येऊ शकतात याचं मार्गदर्शन केलं. एवढंच नाही तर याबरोबर सगळ्यात महत्वाचं व्यायाम आणि स्ट्रेस मॅनेजमेंट याचं देखील त्यांना गायडन्स करण्यात आलं. परिणामतः त्यांनी या सगळ्या गोष्टी छानपैकी फॉलो केल्या. वजन 89 वरनं 69 पर्यंत पोहोचलं, जवळजवळ 20 किलोंचं वजन कमी केलं. ब्लड प्रेशर त्यांचं 168 वरनं 140 पर्यंत सिस्टॉलिक, 98 वरनं 92 पर्यंत डायस्टॉलिक. फास्टिंगचे sugar, पोस्ट प्रांडियल जेवण झाल्यानंतरचे sugar छान कंट्रोलमध्ये आलं. एवढंच नाही, HbA1c 7.6 वरनं 6.4 पर्यंत पोहोचलं. आणि सर्वात महत्वाचं, डायबिटीसची सर्व ॲलोपॅथीची औषध पूर्णपणे बंद झाली. ब्लड प्रेशरची औषध सुद्धा कमी होत होत फक्त एका गोळीपर्यंत त्यांचा प्रवास आला. सो ह्या सगळ्या प्रोसेसेसमध्ये, ह्या सगळ्या प्रवासामध्ये त्यांनी आहाराचं कसं छान पथ्य फॉलो केलं याचं देखील आपण मॉनिटरिंग करत होतो. आता आपण स्क्रीनवर बघत आहोत की त्यांच्या डाएटच्या प्लेटमध्ये सॅलड्स कसे आहेत, जेवणामध्ये अजून काय काय भाज्या असतात, वरण असतं, हे सगळं ते रेग्युलरली शेअर करत होते, जेणेकरून याच्यात काही करेक्शन लागतील तर ऍज अ medical टीम आम्हाला त्याच्यात गाईड करता येतात. गोष्ट इथेच नाही थांबली, तर त्यांचा रेग्युलर एक्सरसाइज किती होत होता याचे सुद्धा आपण स्टेप काउंट रेग्युलर मॉनिटर करत होतो. आणि यामध्ये सुद्धा आपल्याला क्लिअर कट दिसतं की ऍव्हरेज त्यांचं 13,000 पर्यंतचा डेली स्टेप काउंट होत होता.
सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी रेग्युलरली फॉलो करून दाखवल्या, त्याचाच परिणाम म्हणून त्यांचं HbA1c 7.1 6.4 पर्यंत आलं, ते पण ॲलोपॅथीची औषधं पूर्णपणे बंद केल्यानंतर. सो कॉंग्रॅच्युलेशन धनंजय सर, ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि त्याच्यासाठी खास तुमचा सत्कार सन्मान करण्यात आला आहे आणि अशीच काळजी तुम्ही पुढे देखील घेत राहावी ही अपेक्षा आहे. सो आता जर का तुम्ही अंबरनाथ वरनं आहात आणि तुम्हाला देखील डायबिटीज, ब्लड प्रेशर असे काही आजार असतील तर जरूर डॉक्टर दीपाली गुरुदत्त अमीन मॅडमला तुम्ही भेटू शकता. क्लिनिकचा ऍड्रेस त्याचबरोबर फोन नंबर सुद्धा दिलेला आहे. एवढंच नाही तर फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब यावरनं सुद्धा तुम्ही क्लिनिकला कॉन्टॅक्ट करू शकता. सो डेफिनेटली तुम्ही काळजी घ्या आणि लवकरात लवकर हेल्दी आणि फिट व्हा. Thank you very much.